मुंबई गोवा महामार्गावर कुडाळजवळ मंगळवारी मध्यरात्री थरारक घटना घडली. ब्ल्यू डार्ट सर्व्हिसचे कुरिअर वाहन अर्थात कंटेनर लुटण्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं महामार्गावर एकच खळबळ उडाली. या प्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात 6 संशयितांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपासाला वेग दिला आहे. ही घटना मंगळवार दिनांक 30 डिसेंबरला पहाटे 1 वाजण्याच्या सुमाराला पणदूर परिसरात घडली. कंटेनर चालक मनोज कुमार पाल वय 31 राहणार मिर्झापूर, उत्तर प्रदेश यांनी याबाबत कुडाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार मुंबई गोवा महामार्गावरून कंटेनर घेऊन जात असताना एका बलेनो कारमधून आलेल्या संशयित आरोपींनी कंटेनरचा पाठलाग सुरू केला. लुटीच्या उद्देशानं कुरिअर वाहन अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र चालकानं प्रसंगावधान राखत वाहन न थांबवता पुढे नेलं. त्यामुळे संतप्त झालेल्या संशयितांनी कंटेनरवर दगडफेक केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी सुजल सचिन पवार राहणार झाराप, राहुल अमित शिरसाट राहणार कुडाळ, प्रशांत नितीन सावंत आणि प्रज्वल नितीन सावंत राहणार वेताळ बांबर्डे, मंदार सोनू उमळकर राहणार कुडाळ आणि राहुल सदानंद नलावडे राहणार पावशी यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.